अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी 6 मेला आहे, तर त्या दिवशी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कधी करावं, 6 तारखेला करायचं का 7 तारखेला करायचं, महाराजांना घरी बोलवण्याची विनंती कशी करायची, जे घरी गुरुचरित्र पारायण करत आहे त्यांनी उद्यापन कसं करायचं, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण केलं, खूप छान आणि प्रसन्न वाटतंय. मग आता उद्यापन कसं करायचं, कारण की कोणती पण गोष्टी आपण जे करतो त्याचं जे उद्यापन करून आपण त्याचा शेवट करत असतो. शेवट म्हणण्यापेक्षा तो एक पूर्ण डबल पुनर्गमन म्हणजे काय, डबल सुरुवात. मग उद्यापन कसं करायचं, उद्यापन आपल्याला गुरुचरित्र पारायण आहे, एक थोडक्यात समजून घ्या. जेव्हा दत्त जयंतीला गुरुचरित्र पारायण आपण जेव्हा करत असतो तेव्हा दत्त जयंतीचा उपास असतो, म्हणून ते गुरुचरित्र पारायण आपण 8व्या दिवशी पारायण सोडत असतो. 8व्या दिवशी आपण उद्यापन करत असतो गुरुचरित्राच्या वेळेस, दत्त जयंतीच्या वेळेस नोव्हेंबर डिसेंबरला. पण स्वामी पुण्यतिथी जेव्हा असेल तेव्हा 7 दिवसाचं गुरुचरित्र असतं. 7व्या दिवशीच म्हणजे 6 मेला आपल्याला नैवेद्य आरती करायची आहे. जे घरी पारायण करत असेल त्यांच्यासाठी नैवेद्य आरती आपण घरच्या घरी करायची आहे. आपल्याला पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे घरी. तुम्ही महाराजांना बोलवायचं, जसं दिवाळीच्या सणाला महाराज प्रत्येकाच्या घरी गेले होते तसे महाराज प्रत्येकाच्या घरी येतील. काय करायचं, तुम्ही महाराजांना विनंती करायची की एवढं महाराज तुम्ही आमच्याकडून सेवा करून घेतली, कोणतेही निर्विघ्नपणे सेवा झाली, गुरुचरित्र पारायण झालं, मग आता त्याचं उद्यापन करायचं आहे, महाराज तुम्ही आमच्या घरी जेवायला या, हे महाराजांना आग्रहाचं निमंत्रण द्यायचं. महाराज येत असतात. आणि जेव्हा तुम्ही स्वयंपाक करत असाल महाराजांसाठी सोमवारी 6 मे त्या दिवशी महाराजांना विनंती करायची. महाराजांना बेसनाचे लाडू फार आवडतात, बेसनाचे लाडू असेल, खारे शेंगदाणे असेल, खडी साखर असेल, महाराजांना फार आवडतात. तुम्ही जर कधी गाणगापूर, पिठापूर कुठेही जर गेला, अक्कलकोट, हा जो प्रसाद आहे तो डायरेक्ट महाराजांच्या जवळ जातो. मग घरी त्या दिवशी तुम्ही करू शकता वरण भात, भाजी पोळी, घेवड्याची भाजी. घेवड्याची भाजी दत्त महाराजांना खूप आवडते, म्हणून त्या दिवशी घेवड्याची भाजी अवश्य करावी. वरण भात, भाजी पोळी, घेवड्याची भाजी, पुरण असेल पुरण, पण तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं कमी, साधं जरी केलं तरी चालतं. असं काही नाही हेच पाहिजे तेच पाहिजे, आपलं मन शुद्ध पाहिजे बस.
6 तारखेला आपलं जे udyapan आहे, पोथीचं जे udyapan आहे ते 6 तारखेला करायचं आहे, 6 मे ला. त्या दिवशी तुम्ही महाराजांची आरती पहिले अध्याय वाचून घ्यायचे. अध्याय वाचन झाल्यानंतर तुम्ही नैवेद्य आरती करू शकता. एक 12 साडेबाराच्या वेळेत पण करू शकता. एक ब्राह्मण सवाष्ण यांना जीव घालायचं. गुरुचरित्राच्या पोथीमध्ये वर्णन आहे, तेच मी आपल्याला सांगतोय. ब्राह्मण सवाष्ण जीव घालायचं. तो जो स्वयंपाक आपण करणार आहे तो कांदा लसूण विरहित, म्हणजे कांदा लसूण टाकायचा नाही. खूप जण काय करतात, 6 दिवस 7 दिवस आपण सेवा करतो आणि 7व्या दिवशी मग ते कांदा लसूण जर ते सगळा स्वयंपाक करतात, तसं चालत नाही देवाला. करायचं तर पद्धतशीर करायचं, नाही तर करू नका. आपल्याला आपण खाण्यासाठी नका करू. खूप जण म्हणतात बाकीचे घरचे खात नाही, ठीक आहे ना, मग तुमचं देवापुरतं विदाऊट कांदा लसूण देवापुरतं करा. कारण की 7 दिवस आपण केलेली सेवा असती, 7 दिवस केलेली ऊर्जा असती, ती महाराजांना समर्पित करतो आपण. विदाऊट कांदा लसूण स्वयंपाक करायचा, तो महाराजांना दाखवायचा, वरण भात भाजी पोळी दाखवायचा, <laughs> मनापासून स्वयंपाक करायचा, महाराजांना विनंती करायची, महाराज जेवायला घरी या, विनंती करायची महाराजांना. ज्यांनी घरी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे त्यांनी सवाष्ण ब्राह्मण जीव घालायचे. हे गुरुचरित्राच्या पोथीमध्ये सगळ्यात शेवटी वर्णन केलेलं आहे, ते मी आपल्याला सांगतो. 6 तारखेला आपल्याला महाराजांची, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. 6 तारखेला आपण ह्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. ज्यांनी स्वामी चरित्र वाचलेलं आहे, ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला जमलं नाही, त्यांनी पण 6 तारखेला तुम्ही महाराजांना वरण भात भाजी पोळी पूर्ण नैवेद्य 6 तारखेला तुम्ही दाखवू शकता. ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलं नाही केलं कोणी, सगळ्यांनी त्यांनी घरी त्या दिवशी महाराजांची पुण्यतिथी आहे, त्या दिवशी आपण अवश्य स्वामी चरित्र पूर्ण वाचावं. महाराजांना नैवेद्य आरती करा. त्या दिवशी आरती करायची घरी. आरतीचा क्रम असा आहे की गणपतीची आरती करायची, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करा, दत्त महाराजांची आरती करा आणि एक शंकराची आरती करा. अशा 4 आरत्या आपण त्या दिवशी करू शकता. आता सवाष्ण ब्राह्मण, खूप जण असे आहे की ते खूप जण म्हणतात दादा आमच्या इथं सवाष्ण ब्राह्मण नाही भेटत, मग त्यांनी काय करायचं? जर तुमच्या इथं सवाष्ण ब्राह्मण येत नसेल, जर येत असेल चांगली गोष्ट आहे, नाही येत असेल काय करायचं? आपण जो नैवेद्य महाराजांना दाखवल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा, आपल्या देवाला एक नैवेद्य दाखवायचा. गाय असेल, कुत्रे असेल, श्वान असेल, कुत्रे असेल, यांना द्यायचं थोडं. आणि जर ब्राह्मण सवाष्ण जर नाही भेटत, नाही येत असेल तर आपण त्यांना शिदा दक्षिणा देऊ शकता. शिदा म्हणजे काय? 1.25 किलो जो शिदा असतो, सप्तधान्य आहे, 1.25 किलो प्रमाणे त्यांना शिदा द्यायचा. तेल तूप जे असेल ते सगळ्या गोष्टी त्यांना द्यायच्या, त्यांना घरी नेऊन द्या, त्यांचं पाद्यपूजन करा, दक्षिणा असेल दक्षिणा द्यायची आणि नंतर आपण आपलं जे udyapan आहे ते udyapan पूर्ण करायचं. त्याच्याशिवाय udyapan पूर्ण नाही होत.
ही गोष्ट लक्षात ठेवा. खूप जण म्हणणार मग आम्ही इथं दान देतो तिथं दान देतो, तसं नाही. जे आहे ते आहे. आमच्या पण घरी आम्ही ब्राह्मण सवाष्णी सांगतो, जर नाही भेटलं, कधी कधी नाही भेटत, मागच्या मागच्या किंवा त्याच्या मागच्या वेळेस मला नाही भेटलं, मग काय करायचं, ब्राह्मणाला सरळ शिदा असतो, 1.25 किलो शिदा पूर्ण करायचा, तेल असेल, तूप असेल, गुळ असेल, सगळे करायचं, ब्राह्मणाला घरी नेऊन द्यायचं. ते जर घरी आले ठीक, नाही तर त्यांना घरी नेऊन द्यायचं, त्यांचं पाद्यपूजा करायची, दर्शन करायचं. ते केल्यानंतर आपण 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 जे udyapan आहे ते पूर्ण होत असतं, मन समाधान भेटतं. आपण वर्षातून कधी एक वेळेस किंवा दोन वेळेसच गुरुचरित्र पारायण करतो. म्हणून गुरुचरित्राच्या पोथीमध्ये वर्णन आहे की ब्राह्मण आणि सवाष्णी तुम्ही जीव घाला. ते जर नाही जमलं तर शिदा आणि दक्षिणा द्यायचा, आपलं जे सेवा आहे ती पूर्ण होत असते. परत आपण जेव्हा स्वयंपाक करत असेल तेव्हा नामस्मरण जास्त करायचं, महाराजांना विनंती करायची की तुम्ही जेवायला या. आपल्या गुरुचरित्राच्या पोथीला पण नैवेद्य दाखवायचा. 6 मेला पोथी हलवायची नाही, त्या दिवशी पूर्ण दिवस आणि रात्र पोथी हलवायचीच नाही, ते पूर्ण दिवस राहील. 7 तारखेला जी पोथी आहे, तांदूळ आहे, ते जे सगळं आहे ते कसं करायचं त्याचा व्हिडिओ मी लवकर टाकणार आहे. आता फक्त जो नैवेद्य वरण भात भाजी पोळी असेल ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. आता कोणाकडे जर ब्राह्मण भेटत नसेल, काही नसेल, तुम्ही माझ्या स्क्रीनवर माझा नंबर दिला त्याप्रमाणे तुम्ही शिद्दा किंवा दक्षिणा असेल ते ऑनलाईन पाठवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप जणांना नाही भेटत पण त्यांना इच्छा असते द्यायची, त्यांना देऊ शकता. परत आपण जेव्हा प्रसाद ग्रहण करतो बघा महाराजांचा, महाराजांना जेव्हा आपण प्रसाद दाखवतो तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यांचा मला एक दोन जणांचे मेसेज आले की दादा आम्ही जेव्हा महाराजांना प्रसाद दाखवतो आणि तो प्रसाद खूप छान असतो. 7 दिवसामध्ये प्रत्येक जण नैवेद्य दाखवता, महाराजांना नैवेद्य दाखवायचा सकाळ संध्याकाळ, तो नैवेद्य आपण ग्रहण करायचा सगळ्यांनी. तोच नैवेद्य एवढा छान वाटतो, 7 दिवस घरामध्ये चांगलं वातावरण असतं. मग तसंच तुम्ही रोज महाराजांना नैवेद्य दाखवा, रोज सकाळीच तुमची पोळी असेल, चपाती असेल, भाजी असेल, झाल्यानंतर महाराजांना दाखवायचं, नंतर पोळीत पोळी मिक्स करा, भाजीत भाजी मिक्स करा आणि ते नंतर तुम्ही खाऊ शकता. आता ह्या पुण्यतिथी सप्ताह काळामध्ये ज्यांनी स्वामी चरित्र वाचलं, ज्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र वाचलं, त्यांनी पण udyapan अशाच पद्धतीने करा. ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्या तरी पण होऊन जाईल, काहीही प्रॉब्लेम नाही. मनामध्ये किंतु परंतु नाही आणायचा. आणि मन महाराजांना विनंती करायची की असंच गुरुचरित्र पारायण आहे ते आमच्याकडून तुम्ही करून घ्या.
कारण की असे खूप जण आहे, खूप जण आहे त्यांचं गुरुचरित्र पारायण अर्धवट होतं. कोणाला कोणी वृद्धी येते, कोणी वारला असेल, कोणी प्रॉब्लेम आले असेल 4 दिवसाचे, गुरुचरित्र पारायण होतच नाही. असे खूप जण, 100 जण बसले तर 50 लोकांचा प्रॉब्लेम होतो. आणि असे खूप जण आहेत जे शेवटपर्यंत जातात, udyapan करतात, शेवट करतात. म्हणून महाराजांनी पण बघा, महाराजांचा जो अनुभव असा आहे की एक जो ब्राह्मण होता, आजच्या अध्यायामध्ये आहे 38व्या अध्यायामध्ये, तो जो ब्राह्मण होता त्याच्याकडे जेवण काहीच नव्हतं, पैसा काहीच नव्हते. एकदा गुरूंचा आशीर्वाद लाभल्यावर काय सगळं पलटून जातं. महाराजांनी त्यांना म्हटलं की तुझ्या हाताने आम्हाला जेवायचंय. तो जो ब्राह्मण असतो त्याला इच्छा असते महाराजांनी जेवू घालायची, पण महाराज त्याच्याकडे येतात त्यांच्या घरी. महाराजांना म्हणतात, महाराज माझ्याकडे काहीच नाही, फक्त 2 लाखाला पुरेल एवढंच आहे. महाराज काय म्हणते, मी जेवढं सांगितलं तेवढं कर. महाराजांनी त्यांना सांगितलं की तुम्ही पूर्ण गाणगापूरमध्ये जायचं, सगळ्या ब्राह्मण लोकांना तिथे जेवायला बोलवायचं. तो बोलवायला जातो. मग गाणगापूरच्या सगळ्या ब्राह्मणाला तो बोलवतो, पण ते ब्राह्मण म्हणतात की अरे तू तुमच्या घरामध्ये अन्न नाहीये, काही नाहीये, मग कशाला तू लोकांना बोलू लागला? तो म्हणतो नाही, गुरूंनी बोलवलं. तरी पण ते ब्राह्मण त्याच्याकडे येत नाही, कारण की दारिद्र्यातून गंजलेला असतो, त्याच्यामुळे बाकीचे लोक येत नाही त्याच्याकडं. महाराज सांगता की डबल जा, डबल त्यांना बोलवतो, डबल म्हणतो गुरूंची आज्ञा आहे, तुम्ही यावं सगळ्यांनी. सगळेजण आले, सगळेजण जेवण करून गेले कुटुंबासोबत, बाकी सगळ्या गावातले सगळे आले, सगळे जेवण करून गेले. आणि शेवटी मग महाराजांनी सांगितलं तू जेवण करून घे. आणि तेव्हा जेव्हा त्यांनी बघितलं त्याच्या अन्नामध्ये जेवढं त्याच्याकडे होतं तेवढं ते शिल्लक राहिलं होतं. म्हणून ज्यांच्या सोबत गुरु असता, गुरु असता पाठीशी कळी काळास न बेने, घाबरायचं नाही. आणि अन्नदान असेल काही असेल, तुम्ही जेवढं करणार त्याच्यापेक्षा 100 पटीने रिटर्न येत असतो. आणि जो गुरुचरित्राच्या पोथीला जो तुम्ही नैवेद्य दाखवणार आहे, देवाला जो नैवेद्य दाखवणार आहे, तो सगळ्यांनी मिळून प्रसाद घ्यायचा त्या दिवशी. म्हणजे 7 दिवस पूर्ण कंप्लीट आहे, नियम सगळे सेम तसे पाळायचे, बाहेरचा प्रसाद खायचा नाही, मन शांत ठेवायचं, कारण की आपण केलेली सेवा ही आपण घरीतच ठेवायची. त्या दिवशी पण नियम सगळे पाळायचे. या पद्धतीने तुम्ही 6 मेला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी निमित्त नैवेद्य आरती या पद्धतीने तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.